मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जालंधरमधील आर्मी सिक्रेट सर्व्हिसच्या ऑफिसातील एक सेंट्री हवालदार पहाटे पहाटे मान कापलेल्या अवस्थेत सिव्हिल लाईन्समधील पाण्याच्या टाकीपासून पंधरा वीस फुटावरती सापडला आणि जालंधरमधील संपूर्ण कॅम्प सावध झाला. प्रेत सापडले ती जागा एकांतातली नव्हती. दहा फुटावरूनच शिपायांच्या बॅरेक्स सुरू होत होत्या आणि दुसऱ्या बाजूला पाण्याच्या टाकीवर पहारा करणारे चार सेंट्री वावरत होते, तेही केवळ पंधरा वीस फुटांवरतीच. आणि तरीही सतत ये जा असणाऱ्या रस्त्याच्या कडेलाच मान कापलेल्या अवस्थेत हवालदाराचे प्रेत सापडावे ही घटना काही साधीसुधी नव्हती. मी मी म्हणणाऱ्या अधिकाऱ्यांच्या अंगावरती रोमांच उभे राहिले होते. कुणाच्याही स्वतःच्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. ब्रिगेडियर चोप्रा साहेब ते प्रेत पाहून जितके हादरले होते तितकेच गोंधळून देखील गेले होते. अद्याप प्रेताला हात देखील लावण्यात आला नव्हता. तो हवालदार अतिशय ताकदवान गडी होता. आपला खून होत असताना त्याने निश्चित काहीतरी धडपड केलेली असावी असंच त्यांना वाटत असावं. आणि तरीही पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या सेंट्रींना ती हालचाल ऐकू येऊ नये याचाच धक्का त्यांना बसला होता. कर्नल श्रीकांत आणि कॅप्टन दीपने ते प्रेत तिथून ॲम्ब्युलन्समध्ये टाकण्याची व्यवस्था केली. कर्नल श्रीकांत आणि दीपला ते प्रेत पाहून अनेक शंका आल्या होत्या, पण त्याची वाच्यता ते जाहीररित्या करू शकत नव्हते. प्रेत इस्पितळातील एका टेबलावरती ठेवण्यात आलं. प्रेताच्या हातातील रक्ताळलेला सुरा जशाचा तसा होता आणि त्याच्या उजव्या हातातील तो सुरा पाहूनच दीपच्या मनात शंका उभ्या राहिल्या होत्या. आपल्या शंकांच्या बाबतीत तो फक्त कर्नल श्रीकांताबरोबरच बोलत होता. प्रेताचे डोळे उघडे होते. ते डोळे धुंद झालेले आहेत आणि कोणत्याही भावना त्या डोळ्यात नाहीत हे दीपच्या लक्षात येऊन चुकलं होतं. दीप, तू डोळ्यांकडे नीट पहा. जर याचा खून याला माहीत असताना झाला असेल तर याच्या डोळ्यात कोणते तरी भाव निश्चित हवेत. भीती नसली तर निदान आश्चर्य तरी हवंच. याच्या डोळ्यावर भरपूर झोप आलेली आहे हेच स्पष्ट दिसतं. कर्नल श्रीकांत शांतपणे म्हणाले आणि पोस्टमॉर्टमची सिद्धता करणारे डॉक्टर त्यांच्या तोंडाकडे पाहतच राहिले. खरंच काहीतरी वेगळंच ते दोघेही बोलत होते. हवालदाराची मान कापलेली असतानाच कर्नल श्रीकांतांची चर्चा.
डोळ्यात किती झोप आहे ही चाललेली पाहून डॉक्टर मनातल्या मनात चिडलेले होते. सर, डोळे पाहताच मला शंका आली होती, पण आता तुला काय वाटतं? मला वाटते याच्याकडून काहीतरी काम करून घेतलेले आहे आणि स्वतःचीच मान कापण्याचा याला कोणीतरी हुकूम केलेला आहे, दीप शांतपणे म्हणाला आणि मनातल्या मनात खवळलेल्या डॉक्टरने मध्येच तोंड घातले. कॅप्टन, याची मान कुणीतरी दुसऱ्या व्यक्तीने कापलेली आहे. कोणताही माणूस स्वतःची मान इतकी खोलवर कापू शकणार नाही, डॉक्टर ठामपणे म्हणाले आणि कॅप्टन दीप काही न बोलता थंडपणे तिथून बाहेर पडला. डॉक्टरांची दोनच वाक्यात समजूत घालून कर्नल श्रीकांत देखील तिथून बाहेर पडले. त्यावेळी दोघांच्याही डोक्यात तुफान माजलं होतं. हवालदाराला स्वतःचीच मान कापायला भाग पाडण्यामागे काहीतरी निश्चित कारण असावे याची खात्री दोघांनाही झाली होती. परंतु ते कारण नेमके कोणते असावे हे डोकेफोड करून देखील त्यांच्या डोक्यात शिरत नव्हतं. जगाच्या दृष्टीने हा खून असला तरी त्या दोघांच्या दृष्टीने ती त्याहून भयंकर घटना होती. शत्रूच्या हालचाली थेट आपल्या कार्यालयातील केंद्रबिंदूशी पोहोचलेल्या असाव्यात अशी ही भीती कॅप्टन दीपला वाटत होती. अशी कामे करून घेणारी फक्त एकच व्यक्ती त्याच्या डोळ्यापुढे उभी राहत होती आणि ती म्हणजे अलिबाबा. अलिबाबाशिवाय इतक्या भयंकर गोष्टी घडवणं दुसऱ्या कुणालाही शक्य नव्हतं. बंद जीपमधून तो आपल्या ऑफिसच्या समोर उतरला तेव्हा विचारांच्या तंद्रीत असला तरी अतिशय सावध होता. यापुढे प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाकायला हवे असेच त्याला वाटत होते. जीपमधून खाली उतरताच केवळ दोन उड्यात त्याने इमारतीचे दार गाठले आणि नेमके त्याचेच अनुकरण कर्नल श्रीकांतांनी केले. एक भयान शांतता त्यांच्या ऑफिसात पसरली होती. ज्या हवालदाराचा खून करण्यात आला होता तो हवालदार ब्रिगेडियर चोप्रा साहेबांच्या केबिनवरती रात्रीचा पहारा करणारा होता. तो बाहेर गेला केव्हा आणि कुणीतरी त्याचा खून केला केव्हा हे तर सुरक्षा अधिकाऱ्याच्या अजिबात लक्षात आले नव्हते. ड्युटी असताना जर का कोणा सेंट्रीला कोणत्याही कामासाठी बाहेर जायचं असेल तर सुरक्षा अधिकाऱ्याची परवानगी घेणं जरुरीचं होतं. त्या परवानगीची आणि बाहेर जाणाऱ्या व्यक्तीची रजिस्टरवरती नोंद केली जात होती. इतकेच नव्हे तर किती वेळ तो बाहेर होता आणि किती वाजता तो परत आला हे देखील टिपले जात होते. पण हवालदार जंगमच्या बाबतीत तसं मात्र काहीही नव्हतं. त्याने रात्री बाहेर जाण्याची अजिबात परवानगी मागितली नव्हती आणि तो एका मिनिटासाठी देखील पहारा सोडून बाहेर गेला नव्हता. चिडलेल्या कॅप्टन दीपने शिपायांपासून तो सुरक्षा अधिकाऱ्यांपर्यंत सर्वांचीच परेड घ्यायला सुरुवात केली होती.
सुरक्षा अधिकाऱ्यांची दुसरी राऊंड बारा वाजता झाली तेव्हा तो हवालदार ब्रिगेडियर साहेबांच्या दारात होता. याची नोंद प्रेताच्या खिशात सापडलेल्या सेंट्रीच्या खास डायरीत होती. तिसरी नोंद दोन वाजून पाच मिनिटांनी झाली होती, परंतु रात्रीची चौथी नोंद मात्र त्या छोट्या डायरीवरती नव्हतीच. कॅप्टन दीपने भराभर रात्र पाळीला असलेल्या इतर सेंट्रींच्या डायऱ्या तपासायला सुरुवात केली होती आणि प्रत्येकाच्या डायरीवर साडेचार ते पाच या दरम्यानची वेळ नोंदवलेली त्याला दिसली. याचाच अर्थ सुरक्षा अधिकाऱ्याने चौथी राऊंड घेतली होती. कोणताही गलथानपणा त्याने आपल्या कामात केला मात्र नव्हता. आणि तरीही कॅप्टन दीपच्या दृष्टीने सुरक्षा अधिकारी दोषी होता. क्रोधाने थरथरत तो अधिकाऱ्याच्या नजरेला नजर भिडवून होता आणि आपण एकदाचे सुटलो अशा विचारात असलेल्या त्या अधिकाऱ्याचे डोळे पाहिले तेव्हा आपली इतक्या सहजासहजी सुटका होणार नाही याची खात्री त्या अधिकाऱ्याला झाली. कॅप्टन बाजवा, चौथी राऊंड घेतलीस तेव्हा हवालदार जाग्यावर नव्हता? कॅप्टन दीपच्या तोंडून कठोर शब्द बाहेर पडले आणि तत्क्षणीच कॅप्टन बाजवा या सुरक्षा अधिकाऱ्याचे शरीर शहारल्यासारखे झाले. कॅप्टन दीपने आपले नाक पक्के पकडलेले आहे याची खात्री त्याला झाली. हो, तो जाग्यावर नव्हता. तो कुठे आहे हे पाहायची तुझी ड्युटी होती, नाही का? हो, होती. मग मग तू ते का नाही पाहिलंस? तुझी राऊंड कशासाठी आहे आणि या डायऱ्यांचा अर्थ काय? केवळ काम वाढवावं म्हणून या डायऱ्यातून नोंदी केल्या जातात. पण दीप, बाजवा साहेबांची खोली ही अत्यंत महत्वाची मानली जाते. सर्वात चांगला रेकॉर्ड असलेला सेंट्री त्या खोलीवर आतापर्यंत ठेवला गेलेला आहे. एका मिनिटासाठी देखील सेंट्रीला या ठिकाणी जागा सोडता येत नाही. हो, बरोबर आहे तुमचं. आणि तरीही त्याने जागा सोडलेली तू पाहिलीस तेव्हा तिथे थांबायची ड्युटी तुझी होती. जागा सोडल्याबद्दल कडक जाब विचारण्यासाठी तू तिथे थांबायला हवा होतास. कॅप्टनचा खवळलेला आवाज आता खाली खाली येत गेला आणि आपल्याला असलेला धोका टळला याची जाणीव कॅप्टन बाजवाला झाली. पण तरीही त्याच्या मनातून भीती काही कमी झाली नाही. तेवढ्यात ब्रिगेडियर चोप्रा साहेब घाईघाईत ऑफिसमध्ये शिरले. तिथे जमलेल्या अधिकाऱ्यांवर एक धावती नजर टाकून ते आपल्या केबिनच्या दाराजवळ आले. खिशातून चावी काढून त्यांनी दार उघडलं. नेहमीच्या पद्धतीने त्यांनी पडद्याची दोरी ओढली आणि खिडकीतून झगझगीत उजेड आतमध्ये आला आणि धक्का बसल्यागत ते वेड्यासारखे आपल्या खोलीवरून नजर फिरवू लागले. त्यावेळी स्वतःच्याच डोळ्यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. आपल्या खोलीची कसून तपासणी केलेली आहे हे त्यांच्या लक्षात आले आणि कोणत्याही वस्तूला हात न लावता ते घाईघाईत बाहेर आले. दाराबाहेरच्या हवालदार सेंट्रीला त्यांनी कर्नल श्रीकांत आणि कॅप्टन दीपला बोलावण्यासाठी पिटाळले.
दोघेही घाईघाईत साहेबांच्या केबिनमध्ये शिरले. तेव्हा साहेब दोन्ही हात कोटाच्या खिशात घालून उभे होते. हताशपणे ते आपल्या केबिनवरून सारखी नजर फिरवत होते. आत आलेल्या कॅप्टन दीपच्या काहीही लक्षात आले नाही, पण कर्नल श्रीकांतच्या नजरेने मात्र काय घडले असावे हे ओळखले. दीप, कोणत्याही वस्तूला हात लावू नकोस, पण बारकाईने तपासणी मात्र कर. तुझ्या नजरेतून काहीही सुटता कामा नये. कर्नल श्रीकांत घाईघाईत बोलले आणि त्यांनी खिशातून हातमोजे काढून दोन्ही हातात चढवले. साहेबांच्या डाव्या बाजूला असलेल्या भिंतीला जी कपाटे होती त्या कपाटातील प्रत्येक फाईल कर्नल श्रीकांतांना माहीत होती. आतली एखादी वस्तू बाहेर गेली तर ते स्वतः ती सांगू शकत होते. फायलीचा खच त्या कपाटातून पसरलेला होता. वरच्या बाजूच्या कप्प्यातून असंख्य फायली नंबर वार लावलेल्या होत्या. कर्नल श्रीकांत त्या फायलींवरून नजर फिरवत असतानाच घाईघाईत कॅप्टन दीप कपाटाजवळ आला. सर, दोनशे आठ नंबरची फाईल पहा. घाईघाईत कॅप्टन दीपने सुचवले आणि कर्नल श्रीकांत डाव्या बाजूच्या कपाटात सर्वात खालच्या कप्प्यात वाकले. तोपर्यंत मारिया लोबो देखील केबिनमध्ये शिरली होती आणि काहीही डोक्यात न शिरल्यामुळे मुकाट्याने साहेबांच्या मागे उभी होती. काय घडले ते तिला सांगायला कुणालाही वेळ नव्हता. दीप, ती फाईल हिते नाही. तुम्ही कोणी हिथून काढलेली तर नाही ना? डोके वर काढत कर्नल श्रीकांतांनी विचारले आणि कॅप्टन दीपचा चेहरा खरकन आला. त्याने सूचक नजरेने मारिया लोबोकडे पाहिलं, कारण एखादी फाईल कपाटातून काढलेली असली तर कॅप्टन लोबो ते सांगू शकत होती. दीप, काल संध्याकाळी पाच वाजता मी ती दोनशे आठ नंबरवरती ठेवली होती. मारियाने झटक्यात सांगून टाकले आणि ब्रिगेडियर साहेबांनी देखील होकारार्थी मान हलवली. कारण नवीन आलेले रिपोर्ट मारियाने त्या फायलीत लावताच स्वतः ब्रिगेडियर चोप्रा साहेबांनी जवळजवळ दीड तास ती फाईल तपासली होती. अधूनमधून अनेक प्रश्न त्यांनी मारियाला विचारले देखील होते. निरनिराळ्या रिपोर्टचे एकमेकांशी सांधे जुळवण्याचा प्रयत्न साहेबांनी काल केला होता. काल सकाळीच कर्नल श्रीकांत आणि कॅप्टन दीप, मेजर शेलार यांच्याशी नवीन आलेल्या रिपोर्टावरती जवळजवळ दोन तास चर्चा केली गेली होती. परवा संध्याकाळी ते सिलिगुडीत असलेल्या मेजर कुमारशी फोनवरून दहा मिनिटे त्या फाईल संबंधातच बोलत होते. काल संध्याकाळी पाच वाजता साहेबांच्या डोळ्या देखतच मारिया लोबोने कपाटात ठेवलेली दोनशे आठ नंबरची फाईल जाग्यावर नव्हती. सव्वा पाच वाजता मारिया लोबो निघून गेली होती आणि तिच्या मागोमाग पाच वाजून पंचवीस मिनिटांनी चाव्यांनी बंद करून आणि आपल्या केबिनला कुलूप लावून ब्रिगेडियर चोप्रा साहेब निघून गेले होते. आणि त्यानंतर आत्ताच तर त्यांनी आपल्या केबिनचं दार उघडलं होतं. सर्वांचीच तोंडे पार बंद झाली होती.
कोणतेही तर्क करायला देखील त्यांना जागा शिल्लक राहिली नाही. आजच्या इतके ब्रिगेडियर साहेब हताश कधीही दिसले नव्हते. सिलिगुडीपासून तो नाथुला खिंडीपर्यंत सध्या चालू असलेल्या गुप्त कारवायांचा रिपोर्ट त्या फायलीत होता. त्या रिपोर्टची प्रत अन्यत्र कुठेही नव्हती. अत्यंत मेहनतीने आणि खात्याच्या आजपर्यंतच्या कारकिर्दीला उजाळा देणारेच ते रिपोर्ट होते. पण खात्याच्या आजपर्यंतच्या उज्ज्वल कारकिर्दीला काळीमा लावून ती अत्यंत महत्वाची अशी फाईल नाहीशी झाली होती. कॅप्टन दीप आणि मारिया लोबोने संपूर्ण केबिन पुन्हा एकदा तपासली. त्या दोनशे आठ नंबरच्या एका फायलीशिवाय काहीही नाहीसे झालेले नाही याची खात्री त्यांनी केली. दीप, मी म्हातारा झालो असं मला वाटतंय, ब्रिगेडियर चोप्रा साहेब आपल्या पिकलेल्या केसावरून हात फिरवत हताशपणे म्हणाले. साहेब इतके निराश झालेले तो आयुष्यात आज प्रथमच पाहत होता. पण त्याच्या तोंडून शब्द देखील बाहेर फुटू शकला नव्हता. दोनशे आठ नंबरची फाईल नाहीशी होणं आणि हवालदाराचा खून पडणं त्या दोन्ही घटनांचा परस्परांशी निश्चित असा संबंध आहे याची खात्री त्यावेळी सर्वांनाच झाली. आणि खिन्नपणे कॅप्टन दीप साहेबांच्या केबिनमधून बाहेर पडला.